शिवसेना आणि भाजप यांच्यातील धुसफूस वाढत चालली आहे. शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी आज झालेल्या कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कॅबिनेट बैठकीला उपस्थित होते, पण सेनेच्या अन्य मंत्र्यांनी बैठकीला दांडी मारली. नेमकं काय घडलंय सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, भाजपकडून सुरू असलेल्या operation lotus म्हणजेच पक्षप्रवेशामुळं शिंदे सेनेमध्ये नाराजी आहे. शिंदे सेनेचे आमदार असलेल्या, वर्चस्व असलेल्या भागांमध्ये भाजपनं ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं शिंदे सेनेत अस्वस्थता आहे. शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. भाजपकडून सुरू असलेल्या पक्षप्रवेशावर नाराजी बोलून दाखवली. त्यावरून फडणवीस यांनी शिंदेच्याच मंत्र्यांना झापल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उल्हासनगरातून सुरुवात कोणी केली असा प्रश्न फडणवीस यांनी विचारला. तुम्ही केलं तर चालवून घ्यायचं आणि भाजपनं केलं तर आक्षेप घ्यायचा, असं कसं चालेल, असा सवाल फडणवीस यांनी उपस्थित केला. फडणवीसांनी शिंदेच्या मंत्र्यांना झापलं. एकीकडे या घडामोडी सुरू असताना दुसरीकडं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मुंबईत दोन महत्त्वाचे पक्षप्रवेश उरकले. रवींद्र चव्हाण यांनी पक्षप्रवेशाचा सपाटा लावल्यानं शिंदे सेनेमध्ये नाराजी आहे. त्याच कारणास्तव शिंदे सेनेचे मंत्री फडणवीसांच्या भेटीला गेले होते, पण या भेटीचा काडी मात्र फरक पडलेला नाही. चव्हाण यांनी राजू शिंदे, अद्वय हिरे यांच्या हाती कमळ दिलं. या दोन्ही नेत्यांनी गेल्याच वर्षी शिंदे सेनेचे नेते संजय शिरसाट आणि दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. शिरसाट, भुसे विजयी झाले, दोघेही मंत्री झाले, पण त्यांच्या विरोधात लढलेल्या नेत्यांना गळाला लावून भाजपनं योग्य तो संदेश शिंदे सेनेला दिलेला आहे. शिंदे सेनेचे आमदार, मंत्री असलेल्या मतदारसंघामध्ये भाजपनं तगडे चेहरे आपल्याकडं घेत मिशन दोन हजार एकोणतीसला सुरुवात केली आहे. शिंदे सेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये भाजपनं पक्षप्रवेश करून घेतलेल्या नेत्यांची यादी मोठी आहे. छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाट आमदार आहेत. ते विद्यमान मंत्री आहेत. त्यांच्या मतदारसंघात भाजपनं राजू शिंदेंना गळाला लावलं, तर मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात लढलेल्या अद्वय हिरे यांचा पक्षप्रवेश आज संपन्न झाला आहे. ते बाह्य मालेगाव मतदारसंघातून भुसे यांच्या विरोधात विधानसभा लढले होते. पुरंदरमध्ये काँग्रेसकडून आमदार राहिलेल्या संजय जगताप यांना भाजपनं आपल्याकडे खेचलाय. तिथं शिंदे सेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत. जालन्यात काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी कमळ हाती घेतलाय. इथं शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर आमदार आहेत. गोरंट्याल आणि खोतकर यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं आहे. अलिबागचे माजी आमदार पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तिथं शिंदे सेनेचे महेंद्र दळवी आमदार आहेत. पाटणमध्ये शिंदे सेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या सत्यजित पाटणकर यांना भाजपनं प्रवेश दिला आहे. शिंदे सेनेच्या मतदारसंघामध्ये भाजपनं तुल्यबळ नेते गळाला लावले आहेत. या नेत्यांची यादी बरीच मोठी आहे. महाराष्ट्रात भाजपला कुबड्यांची गरज नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते. त्यानंतर अवघ्या काही दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यामुळं अडचणीत आल्या. जमीन खरेदीच्या व्यवहारानं त्यांची गोची झाली. यानंतर आता शिंदे सेनेत अस्वस्थता वाढली आहे. भाजपनं लावलेला पक्षप्रवेशाचा धडाका शिंदे सेनेसाठी अडचणीचा ठरत आहे.